त्यामुळे निवडून आलेल्या लोकांना निवडून येण्याची ॲबिलिटी कुणात आहे हे हुडकणं आणि शोधणं हे कसं पवारसाहेबांच्यात आहे. त्यामुळे मी आमदार नसताना माझ्याशी पवारसाहेब बोलायचे थांबून, म्हणजे काही कामाला गेलो तर मला ते त्यावेळी एंटरटेन करायचे, मी आमदारही नव्हतो. असे अनेक असंख्य त्यावेळी माझ्याबरोबर काम करणारे तरुण आज पवारसाहेबांच्यासाठी काम करतात. का तर त्यांनी ही सगळी लोकं जवळ केली, त्यांना आपुलकीने वागवलं, त्यांच्या उपयोगी पडले, त्यांच्या मतदारसंघात दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वेळा गेले, कष्ट घेतले पवारसाहेबांनी ही माणसं जोडायला. म्हणून ही आज राष्ट्रवादी काँग्रेस दिसते. आता त्यातले निवडून येण्याची ॲबिलिटी असणारे काही बाजूला गेले तरी विशेषतः नाशिक जिल्ह्याचं उदाहरण मी देतो. नाशिक जिल्हा हा पवारसाहेबांना मानणारा जिल्हा, पुणे जिल्हा पवारसाहेबांना मानणारा जिल्हा, बीड जिल्हा पवारसाहेबांना मानणारा जिल्हा. त्यामुळे हे आमचे जे आमदार आहेत त्यांना त्यांची स्वतःची मतं असतीलच, पण त्याचबरोबर पवारसाहेबांच्या बरोबर आहात म्हणून मतं देणारा हा एक मोठा वर्ग या प्रत्येक जिल्ह्यात आहे. त्यामुळं आज आमचे अंदाज बघितले तर नाशिक जिल्ह्यात सगळ्याच्या सगळ्या जागा पुढच्या वेळी पवारसाहेबांच्या विचारानं निवडून येऊ शकतात अशी परिस्थिती आहे. पुणे जिल्ह्यात बहुसंख्य जागा पवारसाहेबांच्या विचारानं निवडून येतील अशी आज परिस्थिती आहे. सातारा जिल्ह्यातही कमी अधिक प्रमाणात एक दोन जागा सोडल्या तर आमची तशी परिस्थिती आहे. हे का तर पवारसाहेबांच्या विषयी असणारी आत्मीयता जी आहे ती बेस होती ह्या सगळ्यांचा. तो बेस सोडून ही बाजूला गेली म्हणून लोकांचा राग आहे.